नमस्कार, आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसचे ताजे सोयाबीनचे मार्केटचे बाजारभाव आपण या ठिकाणी बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला दबावात पाहायला मिळत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा बाजारभाव जे आहे एका सामान्य रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. बाजारभावात मागच्या जवळपास दोन वर्षापासून कोणताही मोठा बदल पाहायला मिळत नाही. थोडासा बदल या ठिकाणी आहे. नगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास, सरासरी चार हजार शंभर तर जास्तीत जास्त चार हजार चारशेपर्यंत मार्केट नगर जिल्ह्यामध्ये आहे. बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे, सरासरी चार हजार तीनशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशेपर्यंत बाजारभाव या ठिकाणी आहे. नंतर नाशिकमध्ये बघितलं तर कमीत कमी तीन हजार नऊशे, सरासरी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर जर बघितलं तर उदगीरमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.